बाबा कसे करतात एक्सरसाइज?
येस, नानूला जमलं रे. किती काय झालं, आमचं छोटं छोटं भांडण पण झालं रस्त्यात ना. एका कामामध्ये शंभर कामं येतात असं झालं. रील्स आहेत खालनं आणि तीन याची मी घेतली. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा ब्लॉग मात्र मी सकाळीच सुरू केला. नेहमी काय होतं की चला आता करू मग करू करता करता मी पहिले घर क्लीन करते आणि मग ब्लॉग सुरू करते. पण आज म्हटलं नाही, आपण झोपेतून उठल्यावर पहिले नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे. म्हटलं आता घर क्लीन करायचं आणि त्यानंतर पुढच्या तयारीला लागायचं आहे स्वयंपाकाच्या. सो म्हटलं आज रोशनने कधी नाही ते रोशन म्हणत नाही, पण आज रोशन म्हणाला होता, आजपेक्षा काल म्हणाला होता की दालबट्टी वगैरे तू करतच नाही. पण म्हटलं बाबा आपली डाएट सुरू आहे म्हणून आपण असल्या गोष्टी नाही करतोय सध्या. पण मग त्याने म्हटलं तर माझं काही मन असं होत नाही आहे की जाऊ दे डाएट तर आहे पण एखाद दिवशी चालतं असं म्हणून आज विकेंड आहे तसाही चीट करू शकतो. आणि म्हणून म्हणलं ठीक आहे आपण दालबट्टी बनवू. सो आज मस्त स्पेशल दालबट्टीची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. प्लस बाकी दिवसभरात काय काय होतं हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
रोज ब्रेकफास्ट झाल्यावर घरातली बेसिक क्लिनिंग तर मी करतच असते. म्हटलं आज विकेंड आहे तर थोडंसं एक्स्ट्रा करू, म्हणजे डस्टिंग वगैरे पण करून घेऊ. एक पंधरा दिवसातनं किंवा आठ दिवसातनं मी असं डस्टिंग करत असते. सो आज बेडरूम पहिले साफ करायला घेतली. सगळ्यात आधी बेड क्लिअर करते, म्हणजे ब्लँकेट्स वगैरे घडी करून घेते आणि त्यानंतर बेडशीट छान अशी क्लीन करते. बेडशीट जेव्हा केव्हा बदलायची असेल तेव्हा मी रोशनची हेल्प घेते, कारण ते कॉर्नरला फसवणं काही मला एवढं प्रॉपर जमत नाही. सो आज काही बेडशीट बदलायची नव्हती म्हणून पटकन छान अशी झटकून घेतली. त्यानंतर आजूबाजूचं सगळं काही जे आहे फर्निचर ते पुसून घेतलं. आणि माझं तरी असं आहे की सगळं घर पहिले क्लीन करायचं आणि त्यानंतरच झाडू पोछा करायचा. म्हणजे डस्टिंग आपण जे काही करतो तर खाली थोडीशी धूळ परत येते आणि मग पहिले झाडू पोछा झाला असेल तर मग ते परतचं दुसरं काम होऊन जातं. म्हणून पहिले मी सगळं घर साफ करत असते आणि मगच झाडू पोछा होतो. सो झाडू पोछासाठी माझ्याकडे मावशी आहेत, पण सध्या त्या दोन चार दिवस सुट्टीवर आहे, त्यामुळे मग तेही काम मलाच करायचं आहे. सो पटापट सगळं छान असं पुसून घेतलं, कारण ह्या सगळ्या गोष्टींवर ना अनायाचे हातसुद्धा लागतात. सो त्याच्यामुळे वीकमधनं एकदा तरी मला अशी डस्टिंग करून घ्यावी लागते. आणि कितीही नाही म्हटलं ना तरी घरात कितीही दार बंद ठेवले तरी धूळ येतेच, ती कुठून येते मला आजपर्यंत कळलं नाही आहे. आणि आम्ही त्यातल्या त्या टॉप फ्लोअरवर राहतो, त्याच्यामुळे धूळही भरपूर येते. ऊन जेव्हा असते म्हणजे उन्हाळ्यात तर गरमही खूप होते आणि हिवाळ्यात थंडी पण लागते. पण आम्हा दोघांनाही टॉप फ्लोअरवर राहायलाच आवडतं. आधीपासून आमचं तसं होतं म्हणूनच आम्ही टॉप फ्लोअरवर फ्लॅट घेतला. असो आता बेडरूम क्लीन झालं होतं, बाथरूममध्ये काही कपडे होते, म्हटलं बकेट इकडे आणू आणि कपडे मशीनला लावून घेऊ, म्हणजे बाकीची कामं होईपर्यंत आपले कपडेसुद्धा धुवून होतील आणि मग मला ते वाळू पण टाकता येईल. सो इकडे पटापट मशीनसुद्धा लावून घेतली आणि त्यानंतर मग बेसिनचा एरिया क्लीन करायचा होता, तो सुद्धा करून घेतला. मी नेहमी घर साफ करताना स्टेप बाय स्टेप करते, म्हणजे असं नाही की कधीही हॉलमध्ये आली कधीही बेडरूममध्ये गेली. सो माझं असं असतं, एकदा पहिले बेडरूम करायची, एक एक कॉर्नर क्लीन करायचा आणि त्यानंतर मग पुढे यायचं, मग बेसिनचा एरिया येतो तो क्लीन करायचा, त्यानंतर हॉलमध्ये यायचं, मग सोफा वगैरे सगळ्या गोष्टी, टी व्ही युनिट वगैरे छान मी असं पुसून घेतलं. रोशन ॲक्च्युली सलॉनमध्ये गेला होता, तेवढ्या वेळात मी एवढी कामं केली आणि मग तेवढ्यात रोशनसुद्धा आला.
आणि आता रोशन आलेला आहे, सो मी त्याला व्हिडिओ घ्यायच्या कामाला लावलं. मला स्टँड लावायचा खूप कंटाळा येतो. मला असं वाटतं, रोशन एकच तर मिनिट आहे, घेतो का प्लीज? आणि तुम्ही म्हणाल की तू नुसती सकाळपासून ब्लँकेटच गडी करत आहे का? सो रोशनला रात्री काम होतं, किती साडेतीन वाजतापासून उठलाय बिचारा. त्याच्या ठिकाणी जर मी असती ना तर मी साडेतीन वाजता उठली याचा दिवसभर ओवा पोवा केला असता आणि मस्त झोपली असती. पण तो खूप प्रोडक्टिव्ह आहे, मी एकदम आळशी आहे असं म्हणू शकता. तरी पण मी घरातली कामं करते, पण तरी पण मी त्याच्यापेक्षा आळशीच आहे. सो तो साडेतीनला उठला, मध्ये कधीतरी त्याला ब्रेक मिळाला असेल, थोडासा झोपला. आम्ही दोघी आठ वाजता उठलो आणि मग त्याने आम्हाला येऊन बघितलं की उठल्या का, तर तेव्हा आम्ही उठलो होतो. <laughs> आणि त्यानंतर मग आमचा ब्रेकफास्ट वगैरे झाला. सो तो रात्री इथे झोपला असेल हे आम्हाला अजिबात काहीच माहिती नाही. आम्ही दोघी एकदम मस्त बेडरूममध्ये आरामात होतो. आधी तरी माहिती आहे का असं व्हायचं की मी उठायची है ना रोशनसाठी आणि काहीतरी कॉफी बिफी विचारायची, पण तेव्हा तो रात्री काम करत होता. आता तो सकाळी उठला, झोपेतून उठून कोण येणार आहे? सो पहिले मी रात्री असं तो लेट नाईट काम करायचं, समजा पहाटे तीनपर्यंत वगैरे. सो मग मी मध्ये उठून यायची, कॉफी बिफी बनवून द्यायची. पण आज असं मी काही केलेलं नाही आहे. सो तो इथे झोपला असेल म्हणून हे ब्लँकेट मी घडी करते. आणि आता माझं बेडरूम क्लीन झालं, ऑलमोस्ट सगळा एरिया क्लीन झाला, कपडे धुवायला टाकले आहेत. आणि आमच्या मॅडम योदत खात आहे. काय खाते ना तू? काय हा कळलं नाही ग, जोरात सांग ना ग प्लीज.
मी खाते.
पटापट खा, आपल्याला रोबो लावायचा आहे. हा, सो माझं घर छान असं क्लीन झालेलं आहे आणि रोबो लावला आता मी. तेवढं बरं आहे की रोबो असल्यामुळे झाडू मारायची गरज पडत नाही. आणि त्या ताई मला हेल्पसाठी येतात, त्या नाही आहे एक चार पाच दिवस तरी. सो म्हणून मी खूप मोठे भांडे जमा होऊ देण्यापेक्षा प्रयत्न करते की होईल तेवढे असेल तेवढे पटापट घासून घ्यायचे, म्हणजे मग खूप त्रास होत नाही. कारण सवय नसल्यामुळे ना भांडे घासायचा खूप कंटाळा येतो किंवा त्रासही होतो. मला तर असं पाठाला पाठीला दुखायला लागतं. आणि दुसरी गोष्ट, मला एका ताईंनी सांगितलं की डिश वॉशर घेऊन घे, पण खरं सांगायचं तर माझ्या ताई इतक्या रेग्युलर येतात, आता त्यांची तब्येत बरी नाही आहे, असे काहीतरी एक्सेप्शन्स असतील तर मग थोडासा त्रास होतो, अदरवाईज त्या खूप रेग्युलर येतात. आणि दुसरी गोष्ट, जागा अजिबात नाही आहे ड्राय बाल्कनीत. घरात तर नाहीच नाही आहे, पण ड्राय बाल्कनीत जागा नाही आहे. तुम्हाला मी ड्राय बाल्कनीचा टूर ऑलरेडी दिला आहे, तुम्हाला माहिती असेल की किती भरलेली आहे ती ऑलरेडी. सो काही स्कोपच नाही आहे माझ्याकडे डिश वॉशर घेण्याचा. सो आता पटापट एवढे भांडे आवरते आणि आम्हाला बाहेर जायचं आहे. जे काम खूप खूप वेळेचं पेंडिंग आहे ते करायला जायचं आहे, काय ते पुढे सांगतेच. सो म्हणून मी काहीही न करता पहिले बाहेर जाऊन येणार आहे.
काय करते का नानू तू? एक्सरसाइज? एक्सरसाइज करते तू? करून दाखव मला कशी करते एक्सरसाइज. तसं नाही, पडशील. बाबा कसे करतात एक्सरसाइज?
रोबो आला का ग नानू? रोबो कुठे गेला? कुठे? हा ए काहीतरी नानू, बेडीन मध्ये, बेडीन मध्ये ना आंघोळ करायला गेला तो बाथरूम मध्ये. अच्छा अच्छा अच्छा. तू ये, त्याला बोलव इथे, इथे इथे बोलव त्याला. त्याला सांग नानू कुठे जायचं ते, त्याला कळत नाहीये.
तुला बर्थडेला सरप्राईज पाहिजे? काय सरप्राईज पाहिजे? मग मग तू कशी करशील सरप्राईज मिळाल्यावर? कसं करशील? कशी करशील तू सरप्राईज? नाही ना ग, सरप्राईज मिळाल्यावर कसं करत असते?
नाही असं नानू.
कसं करशील? कसं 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 करशील सांग ना. सो आता आम्ही बाहेर आलोय, बाहेर याच्यासाठी आलोय, नानूला आम्ही बर्थडेला सरप्राईज सायकल देणार आहे. पण आता आमच्याकडे सरप्राईज देण्यासाठी दुसरा काही पॉईंट नाही, सध्या तिला काही कळत नाही म्हणून तिला घेऊन आलोय आम्ही. सरप्राईज ते पार्शियल सरप्राईज असणार आहे, पण हा म्हणजे ते कसं मी प्लॅन करते तुम्हाला पुढे दिसेलच. पण सध्या आम्ही तिच्यासाठी सायकल बघायला आलेलो आहे, कारण बर्थडेला आम्ही तिला सायकल गिफ्ट करणार आहे.
कुठे? तिला कळलं बरं.
हॅपी तू? हॅपी आहे?
कशी हॅपी आहे नानू? चालव नानू, चालव.
येस, नानूला जमलं रे. बस बस बस, जमलं जमलं. काही नाही, एक दोन महिन्यात येऊन जाईल नानूला. पण हीच हाईट मला वाटतं परफेक्ट आहे, पण कलर
हा बी चांगला.
फ्लोरोसेंट चांगला वाटतो. हा,
आणि तुम्ही म्हणाल की इथे कसं काय तुम्ही पोहोचले, तर आम्ही सायकल बघायला गेलो होतो अनायासाठी आणि एका काकांनी आम्ही गाडीजवळ आल्यावर सांगितलं की तुमची गाडी पंक्चर आहे आणि आम्हाला ते दिसलं आणि आम्हाला इथे यावं लागलं.
फायनली घरी आलो. आणि म्हणून मला असं मध्येच कधीही बाहेर जायला आवडत नाही, पण रोशनचं असं होतं की आता चल, कारण जी गोष्ट आम्ही मागच्या पंधरा दिवसापासून घ्यायचा विचार करतोय आणि त्याच्यामुळे माझा लसूण बाहेर पडलेला आहे. सो मला तो रोज चिडतो माझ्यावर की त्याच्यामुळे मला झाडांना पाणी टाकता येत नाहीये. सो आम्ही गावावरनं जो लसूण घेऊन आलो होतो ना, तो भरपूर क्वांटिटीमध्ये आम्ही घेऊन येतो, कारण इथल्या लसणाची टेस्ट रोशनला आवडत नाही, त्याच्यामुळे आमच्या घरचाच असतो नेहमी आमच्या शेतामधला.
पण यावेळी नव्हता बहुतेक. सो बाहेरून विकत आणला, पण आम्ही तिथनंच घेऊन येतो. सो तो बऱ्यापैकी होता आणि तो पॉलिथिनमध्ये होता ना, तर त्याला थोडंसं असं पाणी सुटलं होतं. सो माझं असं होतं की त्याला वाळू टाकू. मग त्याला आठ आठ दिवस वगैरे मी असंच ठेवलं होतं बाल्कनीमध्ये वाळत. सो रोशन होतो की तो वाळला आता तो त्याला उचल, पण माझं असं होतं की मी परत त्याला जर आतमध्ये कोंबून ठेवला ना तर तो परत ओलावा येईल आणि खराब होईल. म्हणून मी मला अशी बस बास्केट पाहिजे होती. आता या बास्केटचं किती काय झालं, आमचं छोटं छोटं भांडण पण झालं रस्त्यात. पहिले आम्ही गेलो बास्केट घ्यायसाठी, त्याने मला म्हणला तू आत्ताच चल, कारण तुला मागच्या आठ दिवसापासून म्हणतोय चल चल, आणि मी काही आणलं तर तुला आवडणार नाही. सो म्हणून मग आम्ही जायचं ठरवलं, ठीक आहे जाऊ. मग आम्हाला आठवलं की अनायासाठी सायकलसुद्धा बघायची होती, तर आम्हाला रस्त्यात दुकान पण दिसलं, मग आम्ही जाऊन बघितली. छान होती सायकल वगैरे, आवडली, पण तिथे ऑप्शन्स जास्ती नव्हते. ते म्हणले की एका हप्त्यात येणार आणि आम्हाला पण सध्या अजून वेळ आहे, ऑलमोस्ट एक महिना आहे आमच्याकडे, पण आमची तयारी खूप पूर्वतयारी चाललेली आहे. सो मग ते आम्ही जाऊ आणि परत काय ती जी पाहिजे ती बुक करून येऊ. ते झालं. मग त्याच्यानंतर कळलं की गाडी पंक्चर झाली आहे. म्हणतात ना एका कामामध्ये शंभर कामं येतात असं झालं. सो गाडी पंक्चर झाली तर तिकडे गेलो, गाडीचं काम करायला ऑलमोस्ट ते वीस पंचवीस मिनिटं गेले. त्यानंतर जिथनं हे मागच्या वेळी मी नाही का घेऊ दिली होती, कारण किचन पॅलेस म्हणून वाकडमध्ये शॉप आहे, तुम्हाला माहिती असेल, तिथे एकदम क्वालिटीच्या वस्तू मिळतात. पण काही काही गोष्टींची क्वालिटी खरंच इतकी मॅटर करते का? किचन सेट म्हणा, क्रॉकरी म्हणा, किंवा असे किचनचे जे आयटम्स आहेत ते थोडेसे मजबूत किंवा छान दिसायला किंवा वेगळं वेगळं काहीतरी म्हणजे युनिक बॉटल्स म्हणा, तर ह्या गोष्टी ठीक आहे. कारण माझ्याकडे जो सोप सुपारी ठेवायचा जे होतं ना ते मी ऑलमोस्ट मला वाटते बावीसशेचं काहीतरी घेतलं, ते खूप सुंदर होतं. तर तिथे असं युनिक गोष्टी छान मिळतात. बॉटल्स मी काचेच्या मला आम्हाला खूप आवडतात, तर म्हणजे नानू नव्हती तेव्हा आम्ही त्या खूप वापरायचो. आजकाल थोडं कमी झालंय कारण तिच्यामुळे मी आतमध्ये सगळं ठेवून दिलंय, कारण त्या खूप कॉस्टली आहेत. तर एक एक बॉटल अशी पंधराशे दोन हजार अशी आम्ही तिथनं घेतल्या. मग काही गोष्टींसाठी ठीक आहे महाग, पण ही गोष्ट खरंच इतकी महाग घ्यायची का असं मला वाटतं. पण रोशनचं असं असतं की नाही, क्वालिटी मला खूप मॅटर करते आणि म्हणून तो तिथेच जातो. मी त्याला नाही म्हणत होती, तो तिथेच जातो. आणि ही बास्केट आम्ही अकराशे रुपयाला घेतली. ती वर्थ आहे का मला माहिती नाही, कारण मेशोवरती मला साडेसहा सातशेला मिळाली होती, पण ती ऑर्डर कॅन्सल झाली आणि म्हणून ते एवढं डिले डिले होत गेलं. एनिवे आता आम्ही ती आणलेली आहे, महागाची का असे ना, पण छान आहे, तुम्हाला दाखवते. असं अशी आहे, याला व्हील्स आहेत खालनं आणि तीन याची मी घेतली, तर एकामध्ये पोटॅटो, एकामध्ये कांदा आणि एकामध्ये लसण असं येईल. सो ही मी ड्राय बाल्कनीमध्येच ठेवणार आहे. काल ड्राय बाल्कनीचा टूर दिला होता, तिथे जागा अजिबात नाहीये, पण मी ऍडजस्ट करणार आहे कुठेतरी आणि व्यवस्थित ड्राय बाल्कनीमध्ये ओपन ठेवणार आहे, म्हणजे त्याला हवा लागत राहिली ना तर कांदे म्हणा किंवा लसण म्हणा खराब होत नाही. सो आता मी हे ठेवते. आणि इथे बघा बाराशे पंच्याण्णव म्हणजे तेराशेला होती, त्याच्यात ते डिस्काउंट करून ती आम्हाला अकराशेला मिळाली. आणि आल्या आल्या मी पहिले कुकर लावलेला आहे, कारण अनायाला भूक लागली असणार आहे. सो त्यांची आता रोशनची त्याची आंघोळ चालली आहे. मी कुकर इथे लावलाय, म्हणजे माझं वरण पण होईल डाळबट्टीसाठी आणि तिच्यासाठी भात पण लावला.
बाकी आता मी डाळबट्टी कशी बनवते रेसिपी तुमच्याशी शेअर करते.
तसं तर डाळबट्टीसाठी ना वेगळं पीठ दळून आणावं लागतं, जे गिरणीमध्ये थोडंसं जाडसर दळून मिळतं, पण तसं तर काय माझ्याकडे होतं नाही आता वेळेवर अवेलेबल, म्हणून मी नॉर्मल घरातलं जे पीठ आहे आपलं तेच घेतलं. त्यामध्ये थोडासा रवा घातला. आता मी ना असं काही प्रमाण घेतलेलं नाही आहे मोजून, अंदाजे माझ्या हिशोबाने मी इथे पीठ घेतलं आणि अंदाजेच रवासुद्धा टाकलेला आहे. त्यामध्ये मीठ टाकलं, थोडासा ओवा क्रश करून टाकला आणि तीळ टाकलेली आहे. आता गरम करून छान मस्त याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, याने छान बट्टी जी आहे ती क्रिस्पी बनते. खूप लोकं याच्यामध्ये सोडासुद्धा घालतात, पण मला सोडा वापरायला अजिबात आवडत नाही. सो त्याच्यामुळे मी फक्त गरम तेल टाकलेलं आहे, त्याने सुद्धा छान क्रिस्पी होतात. आता ते तेल जे आहे छान असं कणकेमध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पाणी घेऊन जसं आपण पोळ्यांसाठी गोळा मळतो तसा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि मग मी हळद टाकायची विसरली होती, मला लगेच लक्षात आलं तर हळदसुद्धा टाकली थोडीशी. आणि हा गोळा बनवून ना मी दहा ते पंधरा मिनटं रेस्टसाठी ठेवला होता आणि त्यानंतर इथे आता बट्ट्या बनवायला घेतल्या. आता सगळ्यांची पद्धतसुद्धा ना खूप वेगवेगळी असते बट्ट्या बनवण्याची, पण माझ्या सासूबाई अशा बट्ट्या बनवतात आणि मी पण तशीच मग आता कंटिन्यू करते. सो इथे तीन छोट्या छोट्या मी ना अशा पोळ्या हाताने करून घेतलेल्या आहेत. एक सगळ्यात मोठी केली, मग त्यानंतर एक छोटी केली, त्यापेक्षा छोटी केली. त्याला तेल लावत लावत तीनही लेयर्स अशा एकावर एक ठेवून घ्यायच्या आणि अशा प्रकारे त्याचा गोळा करून घ्यायचा आणि एकदम सोप्या पद्धतीने आपली बट्टी तयार होते. आता एका कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यावर मी चाळणी ठेवली आहे. माझ्याकडे स्टीमर नाही म्हणून मी असं स्टीम करत असते. सो त्याला थोडंसं तेल लावून घेतलं, गरम नव्हतं म्हणून हाताने लावलं, गरम असेल तर तुम्ही ब्रशनी वगैरे लावू शकता. त्यावर दोन्ही बट्ट्या ठेवल्या आणि झाकून ठेवून दिलं. ते वाफायला ठेवलं बाजूला. तेवढ्या वेळात म्हटलं आपण इकडे वरणसुद्धा फोडणी घालू. आता माझी वरण फोडणी घालण्याची पद्धत खूप सोपी आहे. सगळ्यात पहिले तेल टाकलं, तेल गरम झालं त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, थोडीशी हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे, अद्रक लसणाची पेस्ट टाकली, दोन मिनटं तेलामध्ये परतून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकला आहे. आता कांदा मऊ होईपर्यंत इकडे यांचं काय चाललंय ते बघू म्हटलं.
नाईस. वाव, कसं झालं ग? मम्माला सांग कसं झालं. हम्म, हम्म. कसं झालं? बस बस बस, नेक्स्ट.
आणि कांदा थोडासा मऊ पडला की यामध्ये मसाले टाकायचे. मसाल्यामध्ये मी इथे रेड चिली पावडर, धने पावडर आणि हळद एवढंच टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे आणि हा विकतचा सांबार मसाला आहे तो टाकला. सगळं छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो टाकल्यानंतर छान परतून घ्यायचं, दोन मिनटं तेलामध्ये शिजू द्यायचं आणि त्यानंतर जे वरण आपण करून घेतलं होतं ते मी याच्यामध्ये ॲड केलं. हे मुगाच्या डाळीचं किंवा तुरीच्या डाळीचं तुम्हाला आवडेल ते तुम्ही बनवू शकता. मी तुरीच्या डाळीचंच वरण बनवलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी चिंच टाकली आणि थोडासा गूळ टाकला, याने खूप छान टेस्ट येते. आणि हो, गरजेनुसार पाणीसुद्धा टाकलेलं आहे, ते मी सांगायचीच विसरली. त्यानंतर हे झाकून ठेवलं एक उकळी येईपर्यंत आणि बाजूला इकडे बट्ट्यासुद्धा वाफवून रेडी होत्या. एक चाकू टाकून बघायचा, चाकूला काहीच लागलं नाही म्हणजे बट्ट्या झालेल्या आहेत. त्या बाजूला थंड होण्यासाठी काढून ठेवल्या. इकडे मस्त कोथिंबीर टाकली वरणामध्ये आणि बट्ट्या कापून घेतल्या.
बट्ट्या थोड्याशा थंड होऊ द्यायच्या आणि मगच कापायला घ्यायच्या. आपल्याला आवडतील त्या शेपमध्ये बट्ट्या कापून घ्यायच्या. बाजूला तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं, बट्ट्या छान अशा खरपूस रंगावर येईपर्यंत तळून घेतल्या. आपली डाळ बट्टी मस्त तयार झालेली आहे. सोबत कांदा निंबू घेतलेला आहे आणि मग मस्त असा डाळबट्टीचा आस्वाद घेतला.
आणि आत्ता वाजलेत साडेपाच. डाळबट्टी बनवली, मस्त एन्जॉय केली आणि मी तेवढीच बनवली होती जेवढी एका वेळी खाऊन होईल, कारण माहिती आहे म्हणजे तेलाचं जास्ती खायचं नव्हतं तळलेलं, पण इच्छा झाली होती रोशनची म्हणून मी बनवली. सो फार अशी काही क्वांटिटी बनवली नव्हती. तुम्ही बघितलं मी दोनच गोळे केले होते आणि पटकन ते खाऊन संपवलंसुद्धा. आता त्याच्यानंतर गॅस ओटा आवरेपर्यंत भांडी तुम्हाला माहिती आहे आता सध्या माझ्यावर, तर मी पटापट ती आवरून घेतली. ते सगळं होईपर्यंत बराच उशीर झाला होता. मग थोडंसं एडिटिंगचं काम केलं, अनायासोबत खेळली आणि आजकाल दूध नाही आहे त्याच्यामुळे मग आम्हाला झोपायला पण उशीर होतो, लवकर झोपत नाही ती. मागे पहिले कसं होतं, पटकन जेवण झालं की थोड्या वेळात झोपून जायची. आता तसं नाही आहे. तिचं जेव्हा ती थकेल, जेव्हा तिला खरंच झोप येईल तेव्हा ती झोपते. सो त्यानंतर मग आता रोशन आणि अनाया रेस्ट करत आहेत, कारण तिला झोप आली होती आणि रोशन पण रात्री भरपूर वेळ जागलेला, त्याच्यामुळे त्याला पण थोडंसं झोपायची गरज होती. तेवढ्या वेळात मी माझी आंघोळ वगैरे करून आता रेडी झाली आहे. मला एक शूट करायचा आहे, तो म्हणजे माझा लिपस्टिक कलेक्शन. आजकाल बऱ्याच कमेंट्स येतात की ताई तुझं स्किन केअर रुटीन काय आहे, किंवा तुझं तू कुठले कुठले स्किन केअर प्रोडक्ट्स यूज करते, किंवा तू कुठले मेकअप प्रोडक्ट्स यूज करते, किंवा मेकअप कसा करते, छोटं मोठं जे काही पॉसिबल होते मला ते सगळं मी तुमच्याशी शॉर्ट्समध्ये शेअर करत आहे. तुमचा छान रिस्पॉन्ससुद्धा आहे. सो तुम्हाला कसे वाटत आहेत ते व्हिडिओसुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. सो बऱ्याच कमेंट्स होत्या की ताई तुझं लिपस्टिक कलेक्शन पूर्ण शेअर कर. फार नाही आहे माझ्याकडे, आठ नऊ दहा लिपस्टिक आहेत. सो त्या म्हटलं आपण शेअर करूया. सो त्याच्यासाठी मी शॉर्ट व्हिडिओ शूट करते आहे. आणि आता परत तुम्ही मला या स्वेटशर्टबद्दल विचाराल तर मी आधीच सांगते, कारण मी घातलेल्या कपड्यांबद्दल बऱ्याच कमेंट्स असतात, पण मोस्टली माझे सगळे कपडे ना ऑफलाईन असतात. आणि टी शर्ट्स तुम्ही बघितले असेल प्लेन असतात, हे सुद्धा प्लेन आहे. मला प्लेन कपडे आवडतात. मला असं खूप फुलांची डिझाईन किंवा खूप असं गजबज असलेले कपडे नाही आवडत. सो त्याच्यामुळे सगळे कपडे प्लेन असतात. या स्वेटशर्टचं झालं असं, काल मी गेली होती जीन्सचं जॅकेट घ्यायचं होतं मला, बरेच वर्षांचं घ्यायचं, पण मला पाहिजे तसं ते कधीच कुठल्याच विंटर सीझनमध्ये मिळत नाही. मग काल आमच्याकडे थोडासा फावला वेळ होता, म्हटलं चला आपण जाऊन बघू मॉलमध्ये. सो आम्ही गेलो होतो आणि आम्ही एच एन एममध्ये गेलो होतो सगळ्यात पहिले. सो मला मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं कोकणच्या आधी की मला ना ग्रीन टी शर्ट घ्यायची इच्छा झाली, का मला माहिती नाही, पण मला ग्रीन टी शर्ट हवी होती. तिथे ग्रीन टी शर्ट तर नाही, पण मला ग्रीन स्वेटशर्ट मिळालं. आणि जेव्हा मी गेली होती मग ग्रीन टी शर्ट घ्यायला तेव्हा मला ती मिळाली नव्हती अशी, असं पाहिजे होतं मला कलर, तर तेव्हा मला तो पॅरेट ग्रीन कलरचा मिळाला होता जो मी कोकणला जाताना घातला होता. त्या टी शर्टबद्दल पण बरेच जणांनी विचारलं, तर ती मी झारामधनं घेतली होती. सो माझे मोस्टली कपडे जे असतात ते झारा किंवा मग एच एन एमचे असतात. पॅन्टसुद्धा माझे एच एन एमचे असतात. आणि जो ब्लॅक पॅन्ट मी नेहमी घालते, जो माझा खूप जास्ती फेवरेट आहे, आणि आफ्टर प्रेग्नन्सी मी त्या पॅन्टच्या साईजमध्ये यायला पण खूप मेहनत केलेली आहे, कारण मला तो खूप आवडतो. तो माझ्या लग्नाच्या आधी घेतलेला पॅन्ट आहे व्हॅन्युसनमधला, पण तो इतका परफेक्ट आहे आणि इतकी परफेक्ट फिटिंग आहे त्याची, आणि खूप सारे टॉप्स त्याच्यावर इझिली जातात, त्याच्यामुळे तो माझा खूप आवडीचा आहे. सो तो पण मी ऑफलाईन घेतलेला आहे. हे स्वेटशर्ट आता मी काल घेतलं एच एन एममधनं.
अं, मला तशी टी शर्ट हवी होती, पण मग या कलरचं स्वेटशर्ट मिळालं तर मी घेऊन घेतलं. सो आता मी शूट करते. लिपस्टिक कलेक्शन मी शॉर्टमध्ये शेअर करेल आणि मग भेटते पुढे.
शूट तर माझा प्रॉपर काही झाला नाही, कारण अंधार होऊन गेला होता आणि मला तो डे लाईटमध्ये शूट करायचा होता. लाईटपेक्षा ना डे लाईटमध्ये कुठलाही शूट केला तर तो छान येतो. मग त्यानंतर अनायाला मस्त बाहेर घेऊन गेलो. तिची खूप दिवसाची इच्छा होती, ती आम्हाला बाहेर गेला की नेहमी म्हणते मला लंच पाहिजे, लंच पाहिजे. म्हटलं आज तिची ही इच्छा पूर्ण करू. तिला उसाचा रस खूप आवडतो, पण गोड आहे म्हणून आम्ही तिला काही जास्ती देत नसतो. घरी आल्यावर तिचे असे काही पराक्रम चालले होते.
काय घेऊ? बघू. हं. काय थांब, काय सांगते तू मला?
खूपच शहाणी आहे नानू तू.
हां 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 हां. ओके
अच्छा, तू बाबाला सांगत आहे का व्हिडिओ कसा घ्यायचा? Okay Okay.
okay okay. हां, असा घ्यायचा असा. हां, तिला उभा नाही पाहिजे, आडवा पाहिजे.
हां, ओ बरं बरं.
हां, ओके, ठीक आहे. हां, आणि अं, तू काय करते आता? तू काय करते आता? मला बघ, माझ्याकडे बघून कर ना मग.
माझ्याकडे बघून कर ग.
हां, काय करते तू? इकडे मम्माला सांग काय करते तू.
आणि याचसोबत मी आजचा दिवसही संपवते आणि आजचा व्लॉगही एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या अशा एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.